बघा आता आम्ही आलो तर hospital मध्ये, लाडूला केलं ॲडमिट. तर बघा आता ॲडमिट केले लाडूला. आता लाडूला औषध गोळ्या देणार आहेत, मग लाडू नीट होणार आहे ना. बघा लाडू आता नीट होणार आहे लगे औषध गोळ्याने.
तुमचं लागलं उचलला फोन त्यांनी.
तर बघा लावले सलाईन लाडूला.
हम्म. काय म्हणलं?
हम्म. लाडू लाडू हुशार आहे, गुड बॉय आहे ना लाडू, गुड बॉय आहे आता.
हा, पाच हजार पाच हजार म्हणलं सगळे आमच्या इकडे वाट लावला आम्हाला.
हा बघा तिकडं बघा दीदी, दीदीला पण इंजेक्शन द्यायचंय आता आहे ना.
हा ना बाबा, त्याला त्याला म्हणलं राव, म्हणलं
नाही, माझं जायचं नंतर तिला दे.
हम्म. बघा आता लाडू गुड बॉय झाला म्हणून आता लाडूला पण आता पार्सल मागितलं येऊ. कसलं भारी पार्सल आहे आता, लाडू गुड बॉय झाला.
पार्सल आज नंतर तुम्हाला दाखवीन.
हम्म. हो लाडू रडला नाही म्हणून, सुई टोचिताना रडला नाही म्हणून आता त्याला पार्सल मागवलंय आहे ना बाळा. हम्म, बघा आता कसा हुशार झालाय, लवकर मग नीट होत आहे ना. हम्म. बघा लाडूला ताप आली होती म्हणून त्याचं दुखायलंय, तर त्याला आता डॉक्टरनी एक दोन दिवस ॲडमिट करायला सांगितलंय. तर आम्ही hospital मध्येच आहोत.
हॉस्पिटल नाही, हॉस्पिटल.
तर हे गेलेत बाहेर, तर आम्ही बसलो आता. लाडू पण बसलाय, तिला पण आता इंजेक्शन द्यायचंय. लाडूला थोडंच दिलंय आहे ना. आता लाडू गुड बॉय, आता लवकर नीट होतोय. मग लाडूचं पार्सल येईल आहे ना.
मम्मीचं पार्सल आता आले.
हा मग लाडूचं पार्सल आलं ना मग तुम्हाला दाखवू आम्ही. बरं चला मग करा आराम. काढा ना मग सलाईन झोपायचं.
नाही,
नाही तर थोडा वेळ मी जाऊ का? यायचं का?
हे जा ना घरी झोपायला.
तुम्ही दहा वाजता येतात,
मी आठ साडेआठला येतो.
साडेआठला.
बरं जावा.
जाऊ मग, चला चल मग.
पिल्लू आता बरं वाटते का?
अय मोबाईल
ओ लाडू
जाऊ का झोपेमध्ये? स्वेटर घालून झोप थंड.
होय.
पप्पा सुपीला द्या.
बाय बाय. यायचं चल मग. मी एक मोबाईल घरी बघतो तू बघ.
Good morning. Good morning.
Good morning. बघा आता लाडूचा दुसरा दिवस कसं वाटायला आता लाडू?
आमचा छान वाटायले, तुम्ही हाणायला वाटे.
आता नीट झाला का? भांडण खेळायला नीट झाला दीदीला.
हे आता डॉक्टर येते मग भांडण खेळ मग जास्त इंजेक्शन देते. तर बघा आता झाले चहा पाणी, तर लाडू पण पिला चहा. बघा लाडूची सकाळ आता हॉस्पिटलचा दुसरा दिवस आहे ना,
कसा खाली तू.
पण त्याला खाजायला लागले त्याच्या स्किनवर असे बारीक बारीक अशा फोड्या आल्या. आता काय म्हणते डॉक्टर बघूया आता. तर बघा आता लाडूला आता चांगलं वाटायला जरा, कालच्यापेक्षा आज चांगला दिसायला, आज खेळायला पण आहे. तर आता जेवण केलं लाडूनी. तर आता आई आली होती भेटायला आहे ना, दादा आले होते, आई, खूप सारे आले ते लाडूला भेटण्यासाठी. आता बरं वाटायला का सांग?
हो
हो ना,
हो.
सुई बघा. तर बघा हा पेशंट आहे, तर बघा कसा हसायला आहे. नीट झालं की बघा त्याचा सुरू होतोय मग धिंगाणा घालायचं कार्यक्रम.
हिच्यामुळं सुपीमुळं हसायला
हम्म, दीदी त्याला हसत.
सुपीमुळे खेळ खेळायचं हसवायची.
हा
मग तू इतकं हेच करतोस ना.
तर बघा पेशंट आहे, पेशंट वाटतोय का?
नाही.
तर बघा आता अजून हॉस्पिटलमध्ये जर बोर झालं बसू बसू,
तुम्हाला वाटतोय का? आला आला फोन आला फोन आला.
तर बोर झालं बसू बसू हॉस्पिटलमध्येच अजून. आता काय माहिती डॉक्टर कधी सुट्टी देतात, तर बघूया. पेशंट तर बऱ्यापैकी झालाय बरा. हां बोला, गुड morning.
Good morning.
आज तिसरा दिवस आहे दवाखान्यात आहे ना, हॉस्पिटलमध्ये.
हो
बघा पेशंट कसं झालंय आता, पहिल्यासारखं झालं आता पेशंट. <laughs> तर आता चांगलं वाटायला लाडूला आहे ना.
हो.
आता सुट्टी कधी देते डॉक्टर मग? रिटर्न करायची का पळायला घरी घरच्या सारखं कसे भांडण खेळायलेत. <laughs> ए आता ते आता डॉक्टर येणार आहे.
थंडी वाजायली.
हा डॉक्टर येते ना आता.
आमची इथे तुझ्या डोके इथे
ए ए ए पेशंटा, अरे तू तुझ्या बेडवर बस ना. ते बघ बघ ना आता डॉक्टर आल्यावर म्हणते पेशंट कुठं गायब झालं. होय
खाली खाली लपलाय.
खाली लपला असतो.
लपलाय म्हणून सांगायचं. तर बघा लाडू, बघा आता सलाईन चालू आहे लाडूला. आज चौथा दिवस आहे दवाखान्यात. तर बघा सलाईन चालूच आहे. हो. तर बघा आता लाडूला वाटते आज सुट्टीत भेटावा, पण आता लाडूला हे बघा हे आलं इथं सूज आली गालाखाली. तर आता काय माहित आता डॉक्टर येते ना आता काय म्हणतात. तर बघू आज सुट्टी भेटली तर. होय आता बरं वाटायलंय ना. तर लाडूची दीदी पण नाही त्याला खेळायला, दीदी नसल्यावर शांत बसतो मग. कधी लाडू बोर झाला. तर बघा लाडूला गाल फुगी आली, तर आता डॉक्टरनी दिले त्याला बांधायला. आता सगळं बरा झालाय, आता आता शेवटला गालफुगी आली. तर त्याच्यामुळं आता सुट्टी काय माहीत आज भेटते का नाही. नाही लाडू कधी घरी जायचं, बोर झाला आपण दोघं बसून बसून. आहे लवकर नीट हो ना, काय झोप ना पिल्लू. हम्म, झोप आता थोडा वेळ. बघा पेशंट.